ठरलं तर मग या मालिकेच्या 8 मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन साक्षीला कस्टडीमध्ये घेऊन अथर्वचा फोटो दाखवत, पण तो हा माणूस कोण आहे? तर साक्षी चिडून म्हणते, किती वेळा सांगू, हा माझा भाऊ अथर्व विचारे आहे आणि खुनाच्या दिवशी मी त्याच्याच अंत्यविधीला गेले होते. परत परत मला हा प्रश्न विचारत जाऊ नका. तर अर्जुनसुद्धा चिडून म्हणतो, साक्षी कोर्टाची फसवणूक करत आहे आणि आवाज देत म्हणतो, आणा रे त्याला. पोलीस एका माणसाला कोर्टात घेऊन येतात आणि त्या माणसाचा चेहरा झाकलेला असतो, पण साक्षी खूपच घाबरली असते आणि ती म्हणते, हा इथे कसा काय? तर अर्जुन तिला म्हणतो, भूत बघितला का? आता नक्की तो माणूस साक्षीला घाबरवण्यासाठी उभा केला असणार की खरंच अथर्वला पकडून आणलं असणार? येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.